की
अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही आमच्या जिल्ह्यात,
आम्ही आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, आमच्या गावात आणि आमच्या कुटुंबात बालविवाह होऊ देणार नाही.
आमच्या गावात आणि आमच्या कुटुंबात
तसेच बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही आणि बालविवाहात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहामुळे मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होत असतात.
मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होत अशी आम्हाला जाणीव आहे.
याची बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून कायद्याचे उल्लंघन केल्यास तुरुंगवास आणि शिक्षा होऊ शकते, याची मला जाणीव आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून कायद्याचे उल्लंघन केल्यास
सहकार्य करीन. नातेसंबंधात माझ्या गावात आणि शहरात बालविवाह होऊ देणार नाही, यासाठी मी कटिबद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय!
शिवाजी जय शिवाजी.
भवानी!
नाही होती.
महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले.
महात्मा गांधींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले.
आता भारत मातेला देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे.
देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या वेळही देईन.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेसाठी वेळही देईन.
दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेचा मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
दरवर्षी शंभर तास म्हणजे प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून मी स्वतः घाण करणार नाही.
ही गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामाला सुरुवात करेन.
गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामाला सुरुवात करेन.
मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण करत नाही, देत नाही.
मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणाचे नागरिक स्वतः घाण व घाण करू देत नाही.
या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
या विचारांनी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशन प्रचार करेन.
मी आज शपथ घेत आहे की आणखी शंभर लोकांना घ्यायला लावेल, तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
मी आज शपथ घेत आहे की आणखी शंभर लोकांना घ्यायला लावेल, तेही माझ्यासारखे स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
या.
जयंतीनिमित्त आज पालघर शहरामध्ये पदयात्रा काढण्यात आली होती आणि तदनंतर तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये स्वच्छता मोहीम, स्वच्छता पंधरवाडा हा राबवण्यात येणार होता. त्यानिमित्ताने जिल्हाधिकारी मॅडम डॉक्टर इंदुराणी जाखड, यतीश देशमुख सर जे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत, ते या या स्वच्छता पंधरवडा मोहिमेमध्ये सामील झालेले आहेत. आपण पाहू शकत असाल. जिल्हा प्रशासनाचे सर्व अधिकारी यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकत असाल, मनोज रानडे जिल्हा परिषदेचे कार्य अधिकारी आहेत. कलेक्टर मॅडम सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकत असाल.